नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी सदलगा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करताना आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांना प्रथम प्राधान्य दिले. पाणंद रस्ते, गंगा कल्याण, निरंतर ज्योती योजना यासारख्या महत्त्वाकांक्षी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. त्याचबरोबर ऊसाला योग्य भाव मिळावा यासाठीही त्यांनी अथक परिश्रम केले. आज त्यांच्यामुळेच सदलगा चिकोडी भागातील शेतकऱ्यांचा विकास झाला असल्याचे मत जनवाड येथील माजी ग्रामपंचायत अध्यक्ष महेंद्रकुमार मुधाळे यांनी व्यक्त केले. जनवाड येथे आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नामुळे जिल्हा पंचायतीच्या अनुदानातून झालेल्या जनवाड चांदपीर रस्ता कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. सदर रस्ता व्हावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. सदर रस्त्यावरून शेतकऱ्यांचा ऊस वाहतूक, प्रवासी वाहतूक व विद्यार्थी संख्याही अधिक आहे हे लक्षात घेऊन आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी अडुसष्ट लाख पन्नास हजार निधी मंजूर केले असून खडीकरण व डांबरीकरण होणार असल्याचे युवा नेते रामचंद्र चौगुले यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम, ग्रामपंचायत सदस्य कुमार मुधाळे, ज्योतिबा मोकाशी, छकुली कांबळे, सुरेखा कोरे, बाळासाहेब पाटील, धोंडीराम पाटील, पप्पू पाटील, पिरगोंडा चौगले, रामा चौगले, स्वप्नील पाटील, लक्ष्मण घाडगे, अमोल पाटील, दत्ता मोकाशी, सदाशिव पाटील, दयानंद मगदूम, नंदकुमार जांगडे, सुनील जांगडे, बीरा पुजारी, ओमकार पाटील, नितीन मोकाशी यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोर.
विकासरत्न माननीय श्री प्रकाशअण्णा हुक्केरी तसेच अ, अ, चिक्कोडी सदलगा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री गणेशअण्णा हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा पंचायत फिफ्टी फोर याच्या अ, अ, जनवाड अ, अ, गाव ते अ, चांदतीर अडुसष्ट लाख पन्नास हजार रुपये अ, जिल्हा पंचायत फिफ्टी फोर याच्यातून स- मंजूर करून आणलेले आहे. तसंच आमच्या ग्रामपंचायतीकडून तसेच गाव गावकऱ्यांच्याकडून काँग्रेस अ, अ, काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून त्यांचं शतशः आम्ही आभारी आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.